मिरजेत शिवभक्तांनी आणली 28 फुटांची शिवरायांची अश्वारूढ मूर्ती, गुरुवारी मिरवणूक. मिरजेतील आम्ही शिवभक्त संघटनेच्या वतीनं यंदा शिवजयंतीनिमित्त पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात उंच म्हणजे तब्बल 28 फुटी शिवरायांची अश्वारूढ मूर्ती आणण्यात आली आहे. गुरुवारी 9 मे मिरजेत या मूर्तीची मिरवणूक काढण्यात येणार आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मिरजेत शिवजयंती उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. यंदाच्या शिवजयंतीत 28 फुटी उंच शिवरायांची मूर्ती आकर्षणाचं केंद्र ठरणार आहे. पुणे जिल्ह्यातील वाघोली येथून ही मूर्ती आणण्यात आलेली आहे. 5 दिवसांपूर्वी मिरजेत ही मूर्ती दाखल झालेली आहे. गुरुवारी मूर्तीची मिरवणूक काढण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता गुजरातमधील सानंदचे आमदार कनुभाई पटेल यांच्या हस्ते मूर्तीचे पूजन होणार आहे. त्यानंतर 5:30 वाजता नदीवेस कोळीवाडा येथून मिरवणुकीला सुरुवात होईल. शहरातील प्रमुख मार्गांवरून ही मिरवणूक काढण्यात येणार असून रात्री 10 वाजता शिवतीर्थ येथे मिरवणुकीची सांगता होईल. त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. संपूर्ण मूर्ती फायबरपासून बनवलेली असून लोखंडी अँगलही आहेत. अश्वारूढ मूर्ती अत्यंत देखणी आणि भव्य असल्याने ती पाहण्यासाठी आत्तापासून गर्दी होत आहे. दरवर्षी आम्ही शिवभक्त संघटनेमार्फत मोठी मिरवणूक काढण्यात येते. यंदा 28 फुटी मूर्ती आणून उत्सवात नवा रंग भरण्याचा प्रयत्न आहे. संघटनेची मिरवणूक पाहण्यासाठी प्रत्येक वर्षी मिरज आणि परिसरातील ग्रामीण भागातून शिवभक्त गर्दी करत असतात. यंदा मूर्ती पाहण्यासाठी आत्तापासून गर्दी होत आहे. Bureau report, SBN Marathi.